ठाण्यात हेरिटेज दुकानाचा शुभारंभ. ठाण्यात वर्तकनगर येथे हेरिटेज या शाखेचा शुभारंभ करण्यात आला आहे. विविध दुग्धजन्य पदार्थ येथे विक्रीसाठी उपलब्ध असणार आहेत. अत्यंत उत्तम दर्जाचे आणि ग्राहकांची विश्वासार्हता जपणारे उत्तम दर्जाचे प्रॉडक्ट्स ग्राहकांना उपलब्ध होणार आहेत. डेअरी प्रॉडक्ट्समध्ये उत्तम दर्जाचे दूध, दही, ताक, चीज, पनीर मिल्कशेक, पाऊच यासह विविध प्रॉडक्ट्स येथे विक्रीसाठी उपलब्ध असणार आहेत. संतोष निकम यांनी वर्तकनगर येथे या शाखेचा शुभारंभ केला आहे. आई वडिलांच्या हस्ते फीत कापून या दुकानाचा शुभारंभ येथे करण्यात आला. विविध प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट्स येथे उपलब्ध असणार आहेत. वर्तकनगर ठाण्यामध्ये आता ही प्रथमच एंटरप्राइजेस नावाने शाखा हेरिटेजची सुरू करण्यात आलेली आहे. हे शाखेचा शुभारंभ झाल्यानंतर अनेक हितचिंतकांनी, मित्रमंडळींनी येथे उपस्थित राहून संतोष निकम व त्यांच्या कुटुंबियांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. तर ग्राहकांना देखील घरपोच सेवा उपलब्ध होणार आहेत, अशी माहिती संतोष निकम यांनी दिली आहे.
हेरिटेज हे नवीन एक दूध डेअरीचं प्रोडक्ट्स आहे. तर ते ठाण्यामध्ये आपलं दुसरं शॉप्स आहे. तर आता इथे अनेक इमारती डेव्हलपमेंट झाले आणि अनेक लोकांना आपलं सकाळची थोडी दुधाची जरूरत पडते. तर अनेक डेअरी प्रोडक्ट, दूध, पनीर, ताक, दही याची या माध्यमातून आपण इथे एक छोटंसं आउटलेट असं चालू केलेलं आहे. आणि दुधामध्ये एक नंबर सध्यामध्ये चालू आहे हेरिटेज दुधामध्ये. दुधाची जी क्वालिटी आहे ती कुठच्याही लॅबमध्ये म्हणजे एकदम ISO सर्टिफाईडच आहे. त्यामध्ये अनेक कॉम्पिटिशन दूध असताना पण ती आता सध्या म्हणजे तुम्ही गुगलवरती बघाल तर हेरिटेज नंबर 1 चालू आहे. त्यामुळे त्या हेरिटेज सध्या जोरात चालू आहे. हो, आता इथे संपूर्ण जेवढे रेसिडेन्शियल लोक मागणी करतील त्याप्रमाणे आम्ही घरपोच डिलिव्हरी सेवा मोफत करतो. ग्राहकांना आता 2-3 दिवस ऑफर चालू करणार, एक अर्धा लिटर, 1 लिटर फ्री, अर्धा लिटर अशी ऑफर ठेवू. आता तर गणपती येतात आहे, त्याप्रमाणे लवकर सुरू करू.